विठ्ठल चव्हाण, राहणार हरसिंग नाईक तांडा, पोस्ट राणी उंचेगाव. हे राणी उंचेगाव ते हरसिंग नाईक तांडा समोर जाणारा पानेगाव रस्ता, पानेगाव रस्त्याचा आमची वस्ती दोन तीनशे मतदान संघातले आम्ही माणसं. त्याच्या भैयासाहेबाकडे आम्ही पाच वेळेस नारळ फोडलं भैयासाहेबने ह्या रस्त्याचं, म्हणजे हरसिंग नाईकेचं तांड्यावरचं, तरी आम्हाला रस्ता भेटला नाही. आम्ही घाडगे पाटलाकडे कालच गेलो, म्हणजे आम्हाला मंगळवारचाच निर्णय होता, पण काही कारणामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही. काल आम्ही गेलो गुरुवार दिवस, गुरुवार दिवस गेलो आणि आज शुक्रवार, आज शुक्रवारी घाडगे पाटलांनी लगेच मशीन दिली, मशीन दिली, ट्रॅक्टर आणि मुरमाचं काम आणि खडीकरणाचं काम थोड्याच दिवसांनी होईल, म्हणजे होणार, मग शंभर टक्के होणार, कारण की त्याने आश्वासन नाही दिलं, शंभर टक्के विश्वास दिला की घाडगे पाटलांनी आम्हाला एवढं दिलं म्हणून धन्यवाद.
आमचे मुलं शाळेत नाही जात, सगळे मुलं घरी आहे आमचे. घाटगे साहेब, तुम्ही जशी सोय केली तशी तुमची आम्ही करू.
आमची परिस्थिती घाडगे पाटलांनी काढलेली. पंधरा वर्षापासून नारळ फोडत गेले त्यांचे पाया पडून हात जोडून विनंती केली आम्ही, पण ते का आमचे स्वीकार केलेलं नाही. पण असे चॉकलेट देऊ देऊ आमचे पंधरा वीस वर्ष मातीत घातले, पण आता इथून पुढे आम्ही मातीत घालू शकणार नाही. जेवढं समजा शपथविधी करून सांगतो की घाटगे पाटला तुम्हाला आम्ही सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.